काले काले लभ्यते नास्य भक्तं लब्धं चेत्तद्भुज्यते हन्त भूमौ पत्राभावादेकदा नाथितेऽपि क्षुद्बाधायाः शांतिमेवालभिष्ट. काले काले म्हणजे वेळोवेळी, दुपारी, रात्री असा अर्थ. अस्य या व्यंकटनाथाचार्यास भक्तम म्हणजे अन्न, न लभ्यते म्हणजे मिळाले नाही, लब्धम चेत जरी मिळाले तरी, पत्राभावात म्हणजे पत्रावळ किंवा पान नसल्यामुळे, तत् म्हणजे ते अन्न, भूमौ भूमीवरती, भुज्यते जेवले, हंत म्हणजे अरे रे, एकदा म्हणजे कधी एखाद वेळी, नाथितेपी म्हणजे कोणाकडूनही मिळवले तरी, क्षुद्बाधायाः म्हणजे भुकेची जी पीडा आहे त्या पीडेच्या, शांतिमेव म्हणजे शमवण्यासाठी म्हणून, अलभिष्ट म्हणजे मिळवले. व्यंकटनाथाचार्यांच्या गरिबीचे, दारिद्र्याचे वर्णन नारायणाचार्य करतात. व्यंकटनाथाचार्यांना अनेकदा भोजन मिळत नसे. चुकून भोजन मिळाले तर ते जेवण्यासाठी पुरेशी सामग्री उपलब्ध नव्हती. पान किंवा पत्रावळ देखील उपलब्ध नसे. एवढी छोटी वस्तू घेण्याचीही त्यांची ऐपतही नव्हती. अशी वेळ आली असता जमीन स्वच्छ करून त्या जमिनीवरतीच व्यंकटनाथाचार्य जेवत असत. अरे रे, व्यंकटनाथाचार्यांचे कसे हे दारिद्र्य! कधी एखादवेळी कुणी भोजनसामग्री किंवा भोजन दिले तरी व्यंकटनाथाचार्य एवढेच स्वीकारत की त्यावेळची भूक ही शमली पाहिजे. त्याहून जास्त व्यंकटनाथाचार्य कधी स्वीकारतही नसत.